नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे नवीन महिन्याची पहिला दिवसची सुरुवात. मित्रांनो, दसरा हा दोन तारखेला असून सोन्यामध्ये मोठी उलटफेर पाहायला मिळत आहे. तुमच्या मते सोने घेणे परवडेल का, यावर खूप चर्चा चालू आहे. पण सोने आता हल्ली एक लाखाच्या पार गेले आहे. तसेच चांदी अठ्ठ्याण्णव हजार नऊशे रुपये प्रति किलो आहे. मित्रांनो, सोने घेणे योग्य ठरेल का? तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सोन्याचे भाव अजून वाढतील का की कमी होतील याबद्दल आपण चर्चा करणारच आहोत. पण तुमचे पण कमेंट आम्हाला हवे आहेत, त्याबद्दल तुम्ही सविस्तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा की सोने वाढतील की कमी होतील. मित्रांनो, आज सोन्याचा दर हा एक लाख आठ हजार नऊशे पन्नास तर चांदीचा दर अठ्ठ्याण्णव हजार पाचशे नव्वद रुपये प्रति किलो ग्रॅम आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मिळतील.